मराठी म्हणून असा प्रयत्न केला जातो.
काही काही सो कॉल्ड स्वतःला नॅशनल मीडिया समजणारे लोक हे नॅरेशन करण्याचा प्रयत्न करतायत. मुळात दिल्ली बसलेले जे भैया अँकर आहेत त्यांना मराठी कितपत कळतं मला माहीत नाही, पण एकदा त्यांनी समजून घ्यावी भूमिका आणि चर्चेला बोलवायचं, मग आमच्याच प्रवक्त्यांचे आवाज म्यूट करायचे, हे असले धंदे करतात म्हणून आम्हीही त्यांच्या चॅनलवर जात नाही, हे पण त्यांनी लक्षात ठेवावं. मला काल परवा अनेक फोन आले, तेव्हाही त्यांना ते सांगितलं की तुम्ही जर ठरवलंय की काय आम्हाला बदनाम करायचं, आम्ही येऊन तुमच्या चॅनलवर बाजू कशाला मांडायची? मीडिया आहे, मीडियाने सगळ्या गोष्टी न्यूट्रल पद्धतीने दाखवल्या पाहिजेत. तुम्ही फक्त भैया लोकांची तिथे दिल्लीत बसून बाजू घेणार असाल तर आम्हालाही तुमची गरज नाही.
संदीपजी, उद्या vijay melava आहे, तयारी कशी सुरू आहे आणि अगदी अंतिम टप्प्यात?
जोरात तयारी चालू आहे. आम्ही कालच वरळी डोमला पण जाऊन आलो, पोलिसांशी पण आमची चर्चा झाली, कुठने एंट्री असणार, कुठने एक्झिट असणार, कुठे स्क्रीन लावायची, या सगळ्या गोष्टी आता जवळजवळ त्याची निश्चिती व्हायला आलेली आहे. आज आम्ही संध्याकाळी आमचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर, त्यांच्याकडनं अनिल परब साहेब, असे सगळे नेते एकत्र बसून त्याच्यावर अंतिम निर्णय करतील.
ठाकरे बंधू तर आहेत, त्याचसोबत इतर कोण कोण मेळाव्याला उपस्थित राहणार त्याबद्दल?
मला असं वाटतं या संदर्भातलं उत्तर आपल्याला बाळा नांदगावकर देतील, कारण ते सर्व वरिष्ठ जे नेते आहेत बाकी पक्षातले त्यांच्याशी चर्चा करतात.
sharad पवारांच्या पक्षाने एकंदरीत संपूर्ण तुमच्या मेळाव्याला जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे, त्यांचे नेतेही उद्या येणार असल्याची चर्चा आहे. कसं बघतात ते काँग्रेसकडून कोण आहे का आणि महाविकास आघाडीचं?
मी तुम्हाला सांगितलं की या संदर्भात आपल्याशी नांदगावकर साहेब बोलतील, कारण काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्या नेत्यांशी चर्चा ते स्वतः करतात.
काल
मीरा भाईंदरचा वाद पेटवण्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करते असं वाटतंय का?
नाही काही सुरेश आणि नरेश.
Zee 24 Taas.